जय महाराष्ट्र. कसा वाटतं बिग बॉस? आणि कोणाकोणाला वाटतं की परवाच्या भागामध्ये निकीने फक्त फुटेजसाठी फक्त हा तमाशा केला आणि नाटकं केली? कारण मला तर तसं वाटतं, कारण सॅटर्डेच्या भागामध्ये रितेश सरांनी असं सांगितलं होतं की हा एपिसोड फक्त, हा वीक जो पाठीमागचा होता तो फक्त जान्हवीमुळे झळकला, निकी कुठेच दिसली नाही. त्यामुळे तिने ते डोक्यात ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी जो दिवस उजाडला तेव्हा तिने ही फक्त नाटकं केली, बाकी काहीच केलं नाही. कारण तिने काहीच कारण नव्हतं. सगळ्यांनी हा एपिसोड बघितला असेल की जेव्हा पॅडी दादा तिला असं बोलतात की चार पाच दिवसापासून हिला सांगतोय की सामान ठेव, मला हॉलचा एरिया क्लीन करायचंय, मला सामान ठेव तुझं जे बास्केट आलेले होते कपड्यांचे, तेव्हा तिनं नाही ऐकलं आणि तिने ठेवलं पण नाही. त्याच्यानंतर पॅडी दादाने फक्त हळूस, सगळ्यांनी पाहिलं, पॅडी दादाने फक्त हळू तिचं बास्केट जे कॅरेट होतं ते थोडंसं सोफ्याच्या साईडला ठेवलं, तर तिने किती धिंगाणा केला, गेली नाटकं केली फक्त फुटेज खाण्यासाठी, सगळ्यांचे कपडे कडून टाकले, फक्त तिला समोर फुटेज खायचं होतं. कारण ते बिग बॉस पण हिंदी करून आलेले, तिला माहिती होतं की फुटेज कुठं मिळतं आणि कुठं नाही मिळत. कोणाकोणाला वाटतं की निक्कीने हे फुटेज खाण्यासाठी केले आणि निक्कीची दादागिरी हिथं नाही चालणार महाराष्ट्रामध्ये. आणि तिला वाटत असेल की हिंदीच्या बिग बॉसमध्ये ही तिची धिंगाणा मस्ती, मी पण ते एपिसोड फॉलो करत होती तेव्हा पण तिने असंच ओरडा खायचं आणि असा बालिशगिरी करत होती आणि इथं पण तीच करते. हा फालतूगिरी महाराष्ट्रामध्ये नाही चालणार बाई, फक्त एवढंच करायला जमतंय तिला. तिला एवढं समजलं पाहिजे की आपल्याला कोणतरी काम सांगतंय, म्हणजे त्या पॅडीदादाने ठीक आहे, पॅडीदादाचं सामान पॅडीदादाने जर तिच्या बास्केटला हात लावली, ती पर्सनल गोष्ट आहे अशी बोलतीये, तर पॅडीदादाचे जाऊन हे करायचं होतं, सगळ्यांचं नव्हतं करायला पाहिजे होतं ना. सगळ्यांचं काय केलं का तर तिला फुटेज खायचं होतं. आणि निकीने कालच्या भागात पण तुम्ही पाहिलं असेल की किती मातृत्वावरती तिनं अपशब्द वापरले, किती निकी तुला लाज वाटली पाहिजे, तू महाराष्ट्रामध्ये राहतेस आणि महाराष्ट्राची आहेस तू, असं नाही की तू बाहेरून आलेली आहे, महाराष्ट्राची आहे, तुला लाज वाटली पाहिजे. की झालं असं होतं की रात्रीचा भाग तुम्ही पाहिलाच असेल की जेव्हा टास्क दिलेला होता, टास्क संपला आणि टास्कमध्ये निकीनं टीम बी म्हणजे वर्षाताईंच्या त्या टीममधला बाहुलीचा पाय होता तो तोडलेला होता, त्यामुळे बिग बॉसने लिव्हिंग एरियामध्ये घेत बोलवलं सगळ्यांना आणि टास्क बंद केला आणि विनर कोण हे जाहीर केलं गेलं. आणि त्याच्या अगोदरच निकी अशी बोलली गेली की वर्षाताई फक्त एवढंच बोलल्या की बाळाचं मुंडकं तोडलं गेलं नाही तर तंगडं पण तोडलं, हे साहजिक आहे बोलणं, कारण तिने तोडलेलं होतं. तर तेव्हा निकी बोलली तुम्हाला काय माहिती की हे आईचं मातृत्व काय असतं आणि आई असणं हे तुम्हाला काय माहिती, कारण तिला एवढी लाज वाटायला पाहिजे एखाद्या पर्सनल गोष्टीवरती अटॅक करते तो एखाद्याचा आईचा वीक पॉइंट असतो तो, आणि आहेच ॲक्च्युली. तेवढ्यात अंकिताने पण तिचा स्टँड घेतला, अंकिताला खूप इमोशनल झाली, तिच्या डोळ्यातून पाणी आलं. ज्यानी अंकिता तिला बोलते की तू नाही बोलू शकत अशा गोष्टी आणि तू असं कसं काय बोलू शकते, तेव्हा ती बोलते की तुझा काय संबंध आहे. मग निक्की विकेंडच्या वारची वेट करा, मग समजेल तुला काय असतं फटका. आणि तुला लाज नाही का? प्रत्येक वेळेस तुला झापलं गेलं जातं आणि प्रत्येक वेळेस तेच करते तू आणि माफी मागते. माफी मागून नाही, महाराष्ट्राला हट केले पूर्ण तू. माफी मागून तुला काय नाही होणार, फक्त विकेंडच्या वारचा वेट कर. जय महाराष्ट्र.